प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
वारंवार होणारे अपघात टाळण्यासाठी येवले शहरातील विंचूर चौफुलीवर सिग्नल बसूनही सिग्नलचे वाहनधारकांकडून पालन होत नसल्याचं निदर्शनास येत आहे. मग या सिग्नलचा नेमका फायदा काय, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्यांकडून उपस्थित केला जातोय. विंचूर चौफुली अपघाताचा हॉटस्पॉट बनल्यामुळे अपघात होऊन काहींना अपंगत्व आलं तर काहींना आपला जीव देखील गमवावा लागल्याची उदाहरणं आहेत. यावर कायमचा तोडगा म्हणून विविध पक्ष संघटनांचा आक्रमक पवित्रा आणि रेट्यामुळे अपघात टाळण्यासाठी येथे सिग्नल बसवण्यात आलेत. मात्र काही वाहन चालक या सिग्नल यंत्रणेला टेक मात्र काही वाहन चालक या सिग्नल यंत्रणेला न जुमानता निडरपणे सिग्नल तोडत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर अनेक वेळा सिग्नल असूनही वाहतुकीची कोंडी होते. यामुळे या सिग्नल यंत्रणेचे तीन तेरा वाजल्याचं सध्या चित्र आहे. नागरिक, शालेय विद्यार्थी, वडीलधारी मंडळी, पादचारी आदींचा विचार करून या ठिकाणी सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल स्वार आणि काही प्रमाणामध्ये कार चालक जुमानत नसल्यामुळे सिग्नल यंत्रणेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकावर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी पार्टी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे, सेनेचे संजय कासार, अतुल घटे, काँग्रेसचे प्रीतम पटणी, मनसेचे गौरव कांबळे, सचिन सोनवणे यांनी केली आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
येवला व्यापारी महासंघ, सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच पत्रकार महासंघ यांनी एकत्रित आंदोलन करून सिग्नलसाठी आग्रह धरला होता. सिग्नल चालू झाले, अपघाताचं प्रमाणही घटलं, परंतु वाहन कोंडी काही सुटताना दिसत नाही. याचं मुख्य कारण म्हणजे टू व्हीलरवाले जे आहेत ते सिग्नल पाळताना दिसत नाही. ते सिग्नल तोडून सरळ सरळ निघून जात आहे आणि यामुळे अजून वाहन कोंडी वाढत आहे. अपघात होत नाही हे चांगलं, परंतु वाहन कोंडी ही काही सुटत नाही आहे. तरी देखील प्रशासनाला आमची अशी विनंती आहे की कृपया आपण टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, कोणाची असो, त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी. ज्यावेळेस एक दोन वेळा दंड होईल त्यावेळेस सगळेजण सिग्नल हा व्यवस्थित पाळला जाईल. आम्ही वेळोवेळी सिग्नल व्यवस्थित पाळा यासाठी व्हिडिओही अपलोड केले, परंतु टू व्हीलर, फोर व्हीलर धारक हे सिग्नल पाळताना दिसत नाही. अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर येत आहेत त्या संदर्भात. तरी देखील प्रशासनाने याच्यावर दंडात्मक कारवाई करावी व चालकांवर दंड ठोटा ठोकावा अशी आमची सर्वपक्षीय मागणी आहे.
येवला शहर विंचूर चौफुली येथे जो सिग्नल बसवलेला आहे त्या ठिकाणी नाशिककडून येणारी किंवा मनमाडकडून येणारी किंवा कोपरगावकडून येणारी जे वाहने आहेत, मोटरसायकल असेल, फोर व्हीलर असेल किंवा इकडून गावातून पेठेतून येणारी वाहने किंवा मोटरसायकल, हे सिग्नल पाळत नाहीत. सिग्नलचे जे नियम आहेत ते पाळत नाहीत, वाहने रोडवर घेऊन येतात. तर दोन महिने आपण त्यांची वाट पाहिली, त्यांनी यामध्ये सुधारणा होईल, कारण डायरेक्ट शिक्षा करणं योग्य नाही. परंतु आता सर्वांना माहीत झालं आहे की झेब्रा क्रॉसिंगचे रेषा कुठे आहेत हे पण माहिती आहे, तरी ते क्रॉस करून गाड्या पुढं आणतात. यापुढं सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण सिग्नलच्या नियमाचे पालन करावे, अन्यथा आपणाविरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल.